जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी.
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त सकाळ झाली आहे आणि आज सकाळचं वातावरण थोडंसं अलगच आहे.
तर बघा, आमच्या इकडं वातावरण झालेलं आहे असं, कारण की आता कालपासून पाऊस सांगितलेला आता, कारण की अजून आमच्या इकडं वैजापूर तालुक्यात पाऊस नाही झालेला, पण आभाळ तर भरपूर येईल.
आव. तर आमची सकाळची कामं म्हणजे आवरतच आली आहे. आता वाजलेले तर 9, कारण सकाळी सकाळी काम आवरून घेतलं का बरं राहतं. आणि जनावरांना बी खायला त्याला कुट्टी टाकली. आणि आता स्वयंपाक म्हणजे सकाळचा स्वयंपाक तसं खरं आमचा झालेलाच आहे बरं का. आणि कपडे वगैरे पण धुवून झालेले आहे आता. शंभूचं त्यांचं बघ काय चाललेलं आहे. शंभू काय करतो? हा.
भाजी करू राहिला का?
भाजी करतो.
तर बघा, म्हणजे सकाळी आम्ही स्वयंपाक केला होता, मटकीची भाजी आणि चपात्या, आणि त्याच्यानंतर धुणं ते पण धुवून घेतलं आणि पोरांचं पण आवरलं होतं. तर मम्मी आत्ताच मंदिराकडून आल्या आणि मम्मीला खायचं होतं डांगर. तर मम्मी म्हणल्या की कोरडी भाजी करा आपली डांगराची. तर मस्त असं कोरडी करणार आम्ही डांगर. तव्यावरच करायचं ना ताई?
हा, तव्यावरच करू ना.
हा ना मग. तर बघा, ताईचं आणि शंभू चालू आहे इकडे तव्यावर डांगर करायचं. शंभू करू लागू राहिला काय?
हा, आताच कापून घेतलं खोबरा. काय काय दादा? बटाटा भाजी. म्हणलं चला तव्यावर मस्त असं कोल्ड डांगर करू. मी कापून बी घेतला आता. हो, धुवून घ्यायचं स्वच्छ आपल्याला ते. तू नको.
तर इकडे बघा, चालू आहे सोनपापडीचं औषध घ्यायचं आणि सोनपापडीला तापण ते येत होती. बरं आहे सोनपापडी आता ताप?
बरी आता थोडी औषध, आता औषध देतो ना तिला.
अर्धा अर्धा फेज.
अर्धा अर्धा झाकून 5-5 मिली द्या.
चांगलं डांगर करा ग कोरडा आता मस्त आपलं.
कोरडं करायचं का?
हा.
कसं मसाल्यातलं?
मसाल्यात.
तव्यावरच करायचं ना?
तव्यावरच कर.
ते काय तईचं चालू झालेलं आहे लगेच. तई करू राहिले आज डांगर. शंभू त्यांच्यापाशी बसलेला आहे.
तो खातो डांगराच्या पुडी कच्चा.
त्याला वाटलं बटाटाच आहे.
त्याला बटाटा लय आवडत ना.
शंभू, बटाटा खातो तू?
तिला म्हण बट्टा बट्टा.
काय खातो तू?
बट्टा.
बट्टा.
काय?
मम्मीने तव्यावरच डांगर करायला सांगितलं ते.
हा ना, तव्यावरच करते नाही का?
मग काय?
मिरच्या घेतल्या.
कोरडं मसाल्यातलं.
लसूण, थोडे शेंगदाणे ते टाकी ते आणि कुटून घेते आहे की नाही?
हा, काय आवड धोबड कुठलं तरी चालेल.
हा, जिरे टाकी ते दर्शक. आणि कवळा आहे ना डांगर.
हा? कवळ आहे ना.
तवर मस्त तेल टाकून घेतलं आणि लसूण, मीठ, मिरची, जिरे बारीक कुटून घेतले होते दर्शिक. आणि जिरे बी त्यातच कुटलेले आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही वरून जिरे फोडणी द्यायची नाही आता.
आणि आज वातावरण इतकं भारी आहे ना, असं वाटलं बाहेरच स्वयंपाक करावा म्हणून म्हणलं. तर इतकं भारी वातावरण होतं, त्याच्यामुळं मग कविताना सकाळी बाहेर चूल पेटून आणि चपात्या करून घेतल्या होत्या. आणि आरुडीचं आवरायचं होतं, मग ते शाळेत जायचं होतं, त्याच्यामुळं मग भाजी ते घरात करून घेतली आणि तिचा डबा बी करायचा होता, तर त्याच्यामुळं मग भाजी केली आणि कवितानी चूल पेटेलच होती. म्हणलं चला मस्त असं डांगर बी बाहेरच करू. थोडी कढीपत्ता, कोथिंबीर कापून घेतलेलं होतं, ते बी टाकून दिलं आता. तर थोडी हळद बी टाकून घेते.
गोड डांगर बी चांगला आहे.
गोड डांगर कस करते?
करू आपण एखाद दिवशी. गुळ टाकून करते, कोणी साखर टाकून करतं. म्हणजे आधी नुसतं शिजून घ्यायचं आणि त्याला काही म्हणजे जास्त काही टाइम नाही लागत, फक्त असं थोडं फ्राय करून घ्यायचं, लय भारी लागत.
हा हा का? काय आलं सोनपापडी?
हा, तर मसाला सगळा परतला.
मम्मी
थांब 2 मिनिटं.
मम्मी
तर थोडंसं मीठ टाकून घेऊ राहिले वरून. आणि एकदम कवळं डांगर आहे, त्याच्यामुळं पटकन होणार आहे ते.
त्याला मिठामध्ये शिजून जाईल.
हा, त्याला मिठात शिजन ना.
मम्मी
का बाई, तुला डांगर खायचं? तुला आवडत ना?
झाकण ठेवता इथे चांगलं परतलं असेल तर.
झाकण ठेवते ना, चांगलं परतून घेते दर्शिक, मग झाकण ठेवते. दर्शिक शेंगदाणे कुठून टाकीते ना आता, शेंगदाणे भाजून ठेवते मी.
भाजले शेंगदाणे.
तर डांगर आपलं 2 मिनिटं चांगलं वाफून घेतलं आणि झाकण ठेवलं होतं, त्यामुळे पटकन वाफवलं गेलंय. तर थोडे शेंगदाण्याचं कूट केलता मी खलबत्त्यामध्ये ताबडतोबड, तर तो पण टाकून घेतला. आणि असं एकदम कोल्ड डांगर एकच नंबर लागत. आणि याच्यात तुम्ही थोडासा गुळ जर टाकला तर आणखीनच भारी लागन. टाकीत कोणी कोणी गुळ किंवा साखर, कोणी चिंचा टाकीत.
गोड डांगर कोण चिंचा टाकीत.
हा, म्हणजे जसं ज्याला जसं आवडन, आंबट गोड असं अलग अलग प्रकारची डांगराची रेसिपी आहे. तर आम्ही ती पण तुमच्यासोबत नक्की शेअर करू. पण आता एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवलेलं आहे. आणि आता 2 मिनिटं याला चांगलं शिजून द्यायचं आणि लगेच काढून घ्यायचं. एकदम भारी आहे खायला. बाजरी भाकर जर असेल तर एकच नंबर लागन डांगर आणि बाजरीची भाकर. तर चला आता आम्हाला लगेच जेवण करून घ्यायचे.
चला यांना आवाज या ना ताई, भाऊला त्यांना बोला ना जेवायला.
चला सगळेजण जेवायला मस्त.
मांडी घालू शंभू इथं.
पंगत धरा, पंगत धरा.
सोनपापडी काय खायचं मग?
आज काय खायचं सोनपापडी? डांगर खायचं. तुला काय खायचं? हा, भाजी.
चला या सगळेजण मस्त जेवण करायला. डांगर बनवलेलं आहे आज आणि मटकीची भाजी आहे. हो. मटकीची भाजी नाही खायची तुम्हाला?
डांगरच आवडत?
डांगर जास्त आवडतो.
चला, आता आम्ही बसलेलो आहे जेवण करायला सगळेजण आणि डांगर आणि मस्त चपाती आजचा बेत आहे आज.
तुम्हाला ते डांगर कसं झालं बे? एकदम भारी.
शंभू, तुला नाही आवडलं? कोरडी भाजी, कोरडी भाजी दाद्या, कोरडी भाजी.
चुरून घ्यायचं.
सोनपापडे, कायची भाजी?
डांगरची.
डांगरची भाजी का?
एकदम भारी झाली म्हणे, एकदम भारी.
कशी झाली? एकदम भारी झाली का? हा का?
तिला तर तापण ते येईल, त्याच्यामुळे जास्त बोलायला नाही.
तुला आवडली का? हा,
हा.
तर कच्चा डांगर खाल्ला आज.
कशाची भाजी? कर शंभू.
बटाटा.
बट्टा.
काय आहे?
बट्टा.
बटाटा आहे.
तर बघा, आता जेवण ते झालं आणि मस्त जेवण झालं आज सकाळी सकाळी आणि सगळेजण पण होते जेवायला, तर भारी वाटलं.
आणि खूप दिवसानंतर आज सगळ्यांनी एकत्र सोबत जेवण केले, कारण मस्त सगळेजण रोज कसं राहायचं, पाणी भरायला एक जण जायचं इकडं तिकडं, तर आज वातावरण एकदम मस्त होतं, तर सगळेजण आम्ही मस्त सोबत जेवलो. आणि आताच जनावर ते बी बांधले, त्यांना गवत बी टाकलेलं आहे बघा आबान त्यांनी.
तर बघा, गायांना गवत ते टाकलं आणि गायांचं पण चालू झालेलं आहे खायचं.
आणि आता सगळं काम बी आवरलं आमचं. तर एका ताईची आपल्याला कमेंट होती की ताई आम्ही म्हणजे त्या दिवशी ब्लाऊज शिवला कटोरीचा, तर बघा आज कविताना लगेच घालून बघितलेला आहे तो.
आणि इतका एकदम मस्त आलेला आहे. ताईंना पहिल्यांदाच माझा ब्लाऊज शिवला होता कटोरीचा आणि एका ताईंनी कमेंट केली, त्याच्यामुळे म्हणलं त्या ताईंना दाखवा की आपला ब्लाऊज हे बघा किती मस्त असा परफेक्ट आलेला आहे.
पाठीमागून पण मस्त आला ना, तर एकदम फिनिशिंग मध्ये आलेला आहे ब्लाऊज. आणि कविता तर म्हणजे कंटिन्यू प्रिन्स कटचेच ब्लाऊज वापरती, पण एका ताईंनी कमेंट केली की ताई आम्हाला कटोरीचं ब्लाऊजचं तुम्ही कटिंग किंवा शिवताना दाखवा, म्हणून म्हणलं चला कविता आता तू ना एवढं ब्लाऊज कटोरीचं वापरून बघ, एकदम छान वाटतं. आणि बघा किती छान वाटतं, एकदम फिनिशिंग मध्ये आलेलं आहे,
आणि एकदम मस्त फिट आणि एकदम भारी दिसतंय, छान आलं.
छान आलं ना. बरं झालं, शिवण्याचा सार्थक झालं, चांगलं आल्याच नंतर ऐक नाही.
हा.
तर चला आता बाकी जनावरांचं आवरायचं बाकी आमचं.
आणि कसं बाकी जेवण बिवण झाल्याच्या नंतर बकऱ्या ती सोडवला होता आणि बाकीचं पण भरपूर काम राहतं, तर आता तीच कामच तयारी चालू झाली ती आणि आबळ येईल त्याच्यामुळे पटापट उरकून घ्यावं लागेल.
तर अजून छोट्या बाळाला आंघोळ राहिलेली आहे.
अजून आंघोळ घालायची छोट्या बाळाला.
तर चला आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.